मच्छिंद्र कडकर गाडी उभी करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? सुंदर अशा गाड्या पाहतायत, सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला पंचांचा खरोखर कसपणाला लागणार आहे. काटा किर्राशी चौघात लढत झाली. इकडे होते विंगकर, तेजा पडेल होते बेरडमाची काळगावकर, तेजा पडेल होते कुरोलीकर, तेजा पडेल होते कालेकर आणि तेजा पडेल होते कारवेकर. हा मधनं पळा, थांबू द्या फायनल, थांबू द्या तुमच्यासाठी. पळा मधनं पळा. काळगावकर हाय का वय पळायचं मधनं आपलं? हा कुठं काय करावं ते सुद्धा माणसाला कळना. अय चालत येणार, मोबाईल बघणार, बॅरिगेटच्या बाहेर नाही, या खालनं चालत येणार. खाली फायनलचा फेरा होय. अहो त्यांना सांगतो, त्यांना कळतंय का बघा की.
लिंबाखाली बसणार उभा आहे म्हणा.
अय लिंबाखाली बसणार, थोडेसे उठान माग सारखा. आप्पा त्यांना बहुतेक तुमच्या भाषेत सांगितलं पाहिजे, त्याशिवाय त्यांना कळायचं नाही.